आता एक मोठी अपडेट समोर येते. सैफ अली खान हल्ला प्रकरणी पोलिसांच्या चुकीमुळं आयुष्य उद्ध्वस्त झालं. ताब्यात घेतलेल्या कनोजियानं हा आरोप केलाय. सैफच्या घराबाहेर जाऊन न्याय मागणार असल्याचं देखील कनोजिया यांनी म्हटलंय. तर याच संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कनोजियानं हा आरोप केलाय, पत्नीला भेटणार होतो त्यावेळी मला पोलिसांकडून फोन आला. मी घरी असल्याचं सांगितल्यावर कॉल डिस्कनेक्ट झाला. दुर्गमध्ये ताब्यात घेऊन नंतर रायपूरला नेण्यात आलं. मुंबई पोलिसांच्या पथकानेही मला मारहाण केली. त्यानंतर माझ्या आयुष्यात उलथापालथ झाली. जेव्हा मी माझ्या मालकाला फोन केला तेव्हा त्यांनी मला कामावर न येण्यास सांगितलं.